हॅलो, कसे आहात सगळे? मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी आणि ऋतुजाने बॅग भरली होती भली मोठी आणि आम्ही रात्री निघालो होतो एलोरा केव्जला जाण्यासाठी. सो तिकडे जातानाचा हा व्ह्यू आहे, खूप जास्त सुंदर. त्यानंतर
हॅलो, आम्ही
ते सापाची
आणि खुशी आणि टोनी असे एवढे आगाव आहेत हे दोघं. मी ना दुपारी येत होतो त्यावेळेला अजगरात अजगर होतं एक, एका माणसाने मारलं होतं त्याला अजगराला, आणि ते पिल्लू होतं वाटतं अजगराचं, पण चांगलं जाड होतं, एवढं जाड होतं आणि लांब पण होतं चांगलं, आणि असं बाजूला का टाकलं होतं.
कुठं
मला तीन चार वेळा तो सीन आठवला अजगराचा आता.
सापाची लई भीती वाटते.
ऊ भूमी, आ.
त्यांचं जमायला आता तर ते काही नाही
टोनी, खुशी, खुशी, टोनी.
त्या हॉटेलमध्येच आम्ही छान घरगुती पद्धतीचं जेवण केलं. पोळी, भाजी, वरण, भात, पापड असं बरंच काही काही होतं. रात्री जेवण केल्यानंतर आम्ही छान झोप घेतली आणि सकाळी उठून फ्रेश झालो, नाश्ता केला आणि नाश्ता झाल्यानंतर मी आणि ऋतुजाने आवरायला घेतलं, कारण आम्हाला जायचं होतं एलोरा केव्सला. आणि काय झालं माहिती आहे का, मी माझं आवरत होते आणि ऋतुजा तिचं आवरत होती. तिचं आवरून माझ्या अगोदर झालं आणि तरीही मी आवरत होते. मी नंतर आंघोळ केली होती, तोपर्यंत धीरजची आंघोळ चालली होती आणि ऋतुजाच्या दोन फ्रेंड्स आमच्यासोबत होत्या, त्यांचंसुद्धा आवराआवर चालली होती एकीकडे, पण त्या कम्फर्टेबल नव्हत्या व्हिडिओजमध्ये, त्यामुळे आम्ही त्यांना व्हिडिओजमध्ये घेतलेलं नव्हतं.
बहिणीला माझ्या फिरवायचं होतं बाई, येणार होती इकडं, ते सध्या कॅन्सल झालं.
इथं ये म्हणायचं की मग आता
जॉब जॉईन करणार आहे ना दुसरं.
आम्ही छान गप्पा मारत मारत आवरत होतो आणि तेव्हा काय झालं बघा.
ते काय काय
ओ बरोबर.
मी ऋतुजाचं काहीतरी आवरून देत होते, केस ठीक करून देत होते आणि टोनी माझ्या पायाशी खेळत होता आणि माझ्या लक्षातच नाही आणि माझा पाय त्याच्या हातावर पडला आणि त्याला खूप त्रास झाला होता, खूप जोराने ओरडला आणि नंतर ऋतुजा त्याला घेऊन तशीच उभी होती. नंतर मग खूप वेळानंतर तो असा शांत बसला होता. त्याच्या हाताला तर अजिबातच हात लावू देत नव्हता, कारण माझा पाय खूप जोराने त्याच्या हातावरती पडला होता. त्यानंतर आम्ही दोघी आवरून गेलो एलोरा केव्जला. तिकडे गेल्यानंतर ॲक्च्युली जाण्याच्या अगोदर मला अजिबात जायची इच्छा नव्हती, पण ऋतुजाने मला सांगितलं की चल तुला खूप आवडेल ते. त्यानंतर मग आम्ही आवरून गेलो आणि आत गेल्यानंतर पाहिलं की खूप जास्त छान वाटत होतं.
धर ना फोटो ना. हाय. नाही मम्मी.
मी आणि ऋतुजा गप्पा मारत मारत पुढे निघालो आणि माकड माझ्या अंगावर येता येता राहिला.
त्याला त्याच्याजवळ तर मला जायचं होतं, पण तो माझ्या अंगावर यायला लागला म्हणून मी लगेच पळाले. एवढं सगळं जुनं बांधकाम बघून मला खूप छान वाटत होतं आणि खरंच thank you ऋतुजाला, कारण तिच्या निमित्ताने मी इथे आले संभाजीनगरमध्ये आणि मला सगळं पाहायला मिळालं आणि खरंच खूप छान फिलिंग होती ही. तिकडे जवळच माझे फॉलोअर्ससुद्धा मला भेटले आणि त्यां जसं की मी सांगितलं की ते नागपूरचे होते, सो छान वाटलं त्यांना भेटून. त्यानंतर छान आतमध्ये एंट्री घेतली आणि छान फोटोज काढले. खूप जास्त भारी वाटत होतं, सगळेजण बघत होते आणि आतील सगळं कोरीव काम बघितल्यानंतर मला कळालं की का लोकं इथे येतात, कारण मी एवढं इमॅजिन केलं नव्हतं की इतकं सुंदर असू शकतं आणि तिकडे गेल्यानंतर खूप छान फिलिंग येत होती. सो मस्त पाहिलं, सगळं दर्शन वगैरे घेतलं पिंडाचं आणि त्यानंतर मग मी आणि ऋतुजा दुसरीकडे जायला निघालो होतो. आणि नेहमीप्रमाणे धीरज करतो असा कुटाणा यावेळेस पण झाला होता, कारण ते फिक्स आहे, कुठेही जा ह्या गोष्टी होणारच. सो ते पण माझं चांगलं लक्षातच होतं की असं काहीतरी होणार आहे, त्यामुळे मी आधीच अलर्ट राहायला सांगत होते, पण शेवटी त्याने जे करायचं ते केलंच होतं. त्यानंतर मग मी आणि ऋतुजाने छान फोटोज वगैरे क्लिक केले आणि तिकडे छान क्लायमेट छान होता आणि सगळी पब्लिक होती, खूप भारी वाटत होतं. आणि मला ऋतुजाने सांगितली या मंदिराची, या क्लेवची हिस्ट्री की वरून बांधकाम चालू केलेलं होतं याचं, टोकापासून आणि खालपर्यंत, असं छान हिस्ट्री होती त्याची. आणि काही काही जे तुटलेले होते सोंड, हातीची सोंड वगैरे, तर ते त्याचं पण मला सांगितलं की ते औरंगजेबाने तोडलं होतं त्याच्या काळामध्ये. सो असं काही काही भरपूर मला गोष्टी सांगितल्या गेल्या होत्या. सो ते पण ऐकून मला छान वाटलं. त्यानंतर छान पिंडाचं दर्शन घेतलं. तर मी तुमच्यासाठी पण ते जितकं माझ्याच्याने शक्य होईल, कॅमेरा अलाउड नव्हता पण मी ते घा घेतलं आणि तुमच्यासाठी मी त्याचा व्हिडिओ काढायला सांगितला होता. सो तो पण मी काढला आहे. तुम्हाला कसं वाटतं हे मला नक्की कमेंट्स करून सांगा.
कसं वाटलं? मी तुला विचारते कसं वाटलं? मला तर भारी वाटलं.
भारी वाटलं. अगोदर पण आले.
तुला कसं वाटलं धीरज? एक नंबर.
मी आणि ऋतुजा वरती चढता चढताच दमून गेलो होतो. मी तर बसले आणि मग मी बसले म्हणून ऋतुजा पण बसली होती आणि माझे थोडेसे हिल्स असल्यामुळे मला जास्त त्रास झाला, पण खरंच वरती गेल्यानंतर कळालं की बरं झालं मी वरती आले.
फोर्थ में एट में फोर्थ में एट में आता है. आपको नहीं आया होगा, लेकिन दूसरा वर्ल्ड हेरिटेज साइट का आया होगा. कुछ कुछ केव में कुछ कुछ ऑप्शन हाँ, कुछ दूसरा दूसरा
आया कोई और ऑप्शन क्या है?
जितकं मला जमेल तितकं मी व्ह्यूज घेण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे तुम्हालाही बघायला मिळेल आणि ज्यांनी माझ्यासारखंच पहिल्यांदा बघितलं असेल किंवा आधी येऊन गेलं असेल त्यांनाही बघायला परत मिळेल. मी तर पहिल्यांदाच गेले होते आणि मला खरंच खूप जास्त आवडलं. नेक्स्ट टाईम मी गेले की मी परत एकदा नक्कीच इथे व्हिजिट करेन आणि खरंच खूप छान होतं, स्वच्छता मेंटेन केलेली होती खूप. ते सगळं बघून खूप छान वाटत होतं. मी आणि ऋतुजाचं फक्त फोटोज काढणं चाललं होतं आणि धीरज कंटिन्युअसली आमचे फोटोज व्हिडिओज काढत होता आणि खरंच खूप मज मजा आली मला तर. एक एवढं एक्सपेक्ट केलं नव्हतं मी की एवढं छान छान व्ह्यूज असतील तिकडे पाहायला. त्यानंतर जिकडे गेलो ती जर्नी तर खूपच पाहण्यासारखी होती. सो तुम्ही नक्कीच माझं येणारे व्लॉग्स बघा. तुम्ही गेला नसाल कारण जिकडे मी गेले होते ते खूप वेगळं ठिकाण होतं आणि मस्त मस्त असं सगळं सगळंच मस्त होतं ॲक्च्युली.
धीरज हाय, ऋतुजा हाय, हॅलो.
आणि आम्ही नेमकं बाहेर जायला निघालोच होतो की धीरजने काय प्रॉब्लेम केला पहा.
काय झालं सांग?
गाडीची पावती म्हणजे गा गाडीचं पार्किंगचं तिकीट काढलेलं, आमचं एंट्री केलेलं तिकीट जे की जीजूचं होतं ते हरवलेलं आहे आम्ही फिरता फिरता आणि आता शोधायला गेलेले आहेत.
दुसरं
बघू आता भेटतं की नाही.
गाडीची पावती पण हरवली आहे आणि तिकीट पण हरवलंय. हे असं असं काहीतरी त्याच्याकडे होतं, ते पण हरवलंय. आता तो गेला एकटा शोधायला, आता तासाभरानंतर येईल तो.
सो गाईज, आम्हाला तिकीट, गाडीचं पण तिकीट आणि इथून बाहेर जायचं पण तिकीट आता भेटलेलं, इथं पडलेलं होतं, जो की धीरज जीजू फोन काढताना पडलं होतं.
सापडलं.
मग आता आम्ही जस्ट आमची नजर गेली हा झाडाचे आम्ही फोटो काढत होतो, तिथपर्यंत आम्ही जाऊन आलो आणि तिथं आम्हाला भेटलं.
ते झाड झाडाच्या तिथं आम्ही फोटो काढले होते, तिथं जाऊन आलो.
पण आता ते येत आहेत रिटर्न, तर आम्ही त्यांच्यासोबत आता प्रँक करणार आहोत.
हा, त्याला सांगणार नाही भेटलंय म्हणून.
तर हा तर आता बघू आता त्यांची रिॲक्शन.
आणि फाईन आहे काय. आता आलाय तो आणि शोधत शोधत आलाय. एक मिनिट फक्त. भेटलं का?
कॉईन नाही भेटला पण.
हे काय भेटलं तुला?
ते माझ्या गाडीचं नाहीये, दुसऱ्याच्या गाडीचे आहे.
मग तू काय घेऊन आलाय घाबरून का? आता
दुसऱ्याच्या गाडीचे आहे.
हे बघ, माझे फॉलोअर्स आहेत, यांना माहिती आहे तू तिकीट हरवलंय. काय माहिती आहे ना तुम्हाला?
चला चला, जाऊ दे, चला चला
आता बरा फाईन फाईन.
आता फायनल काय?
चला की.
बाय.
हा. परत.
तुला मी म्हणत होते दे म्हणून, तू तुझं ना प्रत्येक वेळेस असतं. मुंबईला गेल्यावर पण काहीतरी हरवलं, कुठं गेलं तरी काहीतरी हरवलं.
चिठ्ठी नंबर आहे पण मा नंबर नाही गाडीचा.
फोटोग्राफर म्हणून बघा बरं घेते का तुम्ही, चला पुढं.
ते तिकीट असे आहे ना पण.
त्यांचीच चिठ्ठी आहे का? प्रिंट आहे, प्रिंट आहे का?
तिकडे कुठं तिकडे कुठं दोनशे काय म्हणलं तुम्ही? अरे यार न काढू व्हिडिओ.
गप तू.
कसं काय कुठं?
शोधून आणलं आम्ही जाऊन, आम्ही जाऊन शोधून आणलं.
मी तिथं शोधत होतो. चिठ्ठी भेटली का?
हो भेटली ना साहेब, साहेब भेटली हो.
माझी ते
तिकीट तुम्ही हरवा, आम्ही शोधून आणतो.
फायनली भेटलेलं आहे, निघालोय आता.
हा निघालोय.
आता आम्हाला आणखीन पुढे जायचंय. आता बघू, आता चार वाजलेत, घृष्णेश्वर पण करायचं होतं, पण बघू आता काय काय करता येईल आणि बघू शकता तुम्ही पुढे पुढे काय काय होणार आहे.
अशी आमची जर्नी झाली आहे आणि तिकीट हरवलं होतं,
बघा आधी
ते ना पडलं डॉलर
तिकीट सापडलं आणि तरी पण तरी पण साहेबांना काहीच काहीच असं थोडी पण हे नाहीये, जाणीव नाहीये.
असा ओढून घेतला मी, म्हणलं थांब थांब म्हणलं पहिलं दहा दहा म्हणलं हे नाही.
आहे का ग काही जाणीव? हरवलंय काय झालंय
जाऊ दे, चुका होत असतात, आता काय करणार.
असंच आहे.
Thank you for watching. Bye.